पुढील 2 दिवस सोशल मीडियात प्रचाराचा धुरळा उडणार असल्याचं येथील अपप्रचार आणि चुकीच्या प्रचारावरती प्रशासनाची 24/7 अशी करडी नजर राहणार आहे. तसेच आज पावेतो जिल्ह्यात एकही पेड न्यूजचे प्रकरण नसल्याचा निर्वाळा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शिनगारे यांनी 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी 10,935 पोलीस कर्मचारी व 4161 होमगार्डसह 24 पथके सज्ज असून प्रत्येक मतदान केंद्रावरती CCTV कॅमेऱ्याची नजर असणार असल्याचं सांगितलं. मतदान यंत्रांची सरमिसळ प्रक्रियेची तिसरी फेरी पूर्ण झाली आहे. सी विजिल ॲपवरती एकूण 1655 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. 1655 तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यापैकी 93% तक्रारीचं निराकरण 100 मिनिटांऐवजी 48 मिनिटांच्या आत करण्यात येणार आहे. याशिवाय मतदान केंद्रावरती आवश्यक सोयीसुविधा तसेच मंडपातील केंद्रात मोबाईल टॉयलेटची सुविधा करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारांच्या प्रचारार्थ छापल्या जाणाऱ्या पेड न्यूजवरती लक्ष ठेवण्यासाठी नेमलेल्या एकत्रित प्राधिकरण व माध्यम कक्षाकडे एकूण 127 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले होते. त्यातील 358 व्हिडिओ, 49 ऑडिओ, 6 पथनाट्य, 3 IVR call, 1 text message, 1 WhatsApp message, 110 digital poster अशा एकूण 528 मजकुरांना परवानग्या देण्यात आल्या आहेत.